श्री साईबाबा मुंज्यामारोती मित्रमंडळ,न्यु साईबाबा स्वराज प्रतिष्ठान विजय व्यायाम शाळेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सहा दरम्यान स्टेशन रोड चौक या ठिकाणी श्री साईबाबा मुंज्यामारोती मित्रमंडळ व न्यू साईबाबा स्वराज्य प्रतिष्ठान विजय व्यायामशाळा यांच्या वतीने या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. यासाठी माजी नगरसेवक शीतल नवले यांच्या मार्गदर्शनात सदर हे रक्तदान शिबिर पार पडले. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर सकाळी अकरा ते बारा दरम्यान पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला होता. तर प्रसंगी या ठिकाणी प्रत्येक रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास या ठिकाणी ट्रॅव्हल्स बॅग व पाण्याचा जार देखील भेट देण्यात आला. त्याचबरोबर प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर हा कार्यक्रम नगरसेवक शीतल नवले यांच्या मार्गदर्शनात पार पडला. तर यावेळी प्रकाश माडी, संजय गिरी पैलवान, प्रशांत नवले आदींचे मार्गदर्शन लाभले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जयेश माडी, अटल माडी, प्रशांत माडी, दुर्गेश पाटील, नीरज चौधरी आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.